93च्या बॉम्बस्फोटातला आरोपी इक्बाल मुसा हा उबाठाच्या प्रचारासाठी अमोल कीर्तीकरांबरोबर फिरतो, योगेश चिल्ले यांची माहिती. संजय राऊत, तुम्ही राजसाहेबांना मानत नाही मान्य, पण ज्या बाळासाहेबांना मानता त्यांचं तरी ऐकणार का? बाळासाहेब देशद्रोही मुसलमानांना लांड्या बोलायचे, स्वतःच्या लोकांचा द्वेष करायचा आणि मुसलमानांबद्दल प्रेम दाखवायचं, अशा लोकांची सुंता केली पाहिजे असं बाळासाहेब एका सभेत बोलले होते. लोकसभा निवडणुकीत यश मिळावं म्हणून तुम्ही आणि उबाठानी बाळासाहेबांच्या अस्तित्वानं पावन झालेल्या शिवसेना भवनात मुसलमानांचं लांगुलचालन करण्यासाठी मुल्ला मौलवींची विशेष बैठक बोलावली. 93च्या बॉम्बस्फोटातला आरोपी इक्बाल मुसा हा उबाठाच्या प्रचारासाठी अमोल कीर्तीकरांबरोबर फिरतोय. अहो मतांसाठी तुम्ही तर देशद्रोही मुसलमानांच्या मांडीवरच जाऊन बसलात. लांड्या इक्बाल मुसाशी आमचा संबंध नाही असं जाहीर करा.
काल पुण्याच्या सभेत माननीय राजसाहेबांनी जर मुसलमान मुल्ला मौलवी हे काँग्रेसला मतदान करा असा फतवा काढत असतील तर मी सुद्धा मुरलीधर मोहोळ यांना समस्त हिंदूंनी मतदान करा असा फतवा काढतो असं म्हटल्याबरोबर संजय राऊतांना मिरची लागली नेहमीप्रमाणे, कारण हल्ली हिंदूंच्या बाजूने कोणी बोललं की सगळ्यात आधी जर कोणाला मिरची लागत असेल तर ती संजय राऊतांना लागत असते. त्यामुळे त्यांनी अपेक्षेप्रमाणे माननीय राजसाहेबांवरती टीका केली. हरकत नाही, तुम्ही टीका केलीच पाहिजे. तुम्हाला माननीय राजसाहेबांना तुम्ही मानत नाहीत, तुम्हाला आवडत नाहीत ते, पण निदान बाळासाहेबांना तरी तुम्ही मानता की नाही? बाळासाहेबांचा आदेश तरी तुम्ही पाळता की नाही? बाळासाहेब हे नेहमी देशद्रोही मुसलमानांना लांड्या बोलायचे. त्यांच्या एका सभेमध्ये त्यांनी म्हटलं होतं की स्वतःच्या माणसांचा द्वेष करायचा आणि मुसलमानांना खुश करण्यासाठी प्रयत्न करायचे, अशांची खरं तर सुंता केली पाहिजे. हे माझं नाही, बाळासाहेबांचं म्हणणं आहे. आणि हे ज्यावेळी बाळासाहेब बोलले होते त्यावेळी तुम्ही बाळासाहेबांच्या सोबत होता. काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनमध्ये उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुसलमान मुल्ला मौलवींची बैठक घेतली, विशेष बैठक. का तर लोकसभेला त्यांना चांगलं मतदान मुसलमानांकडून व्हावं म्हणून. काल परवा तुमचे अमोल कीर्तीकर 93च्या बॉम्बस्फोटातला आरोपी इक्बाल मुसा याच्याबरोबर प्रचारात फिरत होते. मुसलमानांच्या, देशद्रोही मुसलमानांच्या मांडीवरती जाऊन बसणारे हे संजय राऊत यांना राजसाहेबांच्या फतव्याचा राग आला. तुम्ही जर खरंच बाळासाहेबांना मानत असाल, त्यांचे आदेश पाळत असाल, तर एकदा त्यांच्याप्रमाणे खरे हिंदुत्ववादी असाल तर ते जसे देशद्रोही मुसलमानांना लांड्या बोलायचे तसे एकदा बोलून दाखवा, इक्बाल मुसा या लांड्याशी आमचा काही संबंध नाही म्हणून. आणि हे जर तुम्हाला जमत नसेल तर बाळासाहेब जसं सांगतात त्याप्रमाणे स्वतःची सुंता करून घ्या लवकरच.